महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव_नाईक यांचे नातू ययाती_नाईक यांनी पुसदच्या शेलू येथील केंद्रावर जाऊन सपत्नीक आपल्या मतदानाचा हक्क बजावला. या लोकशाहीच्या पर्वामध्ये सर्वांनी सहभागी होऊन मतदान करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. काय म्हणाले ययाती_नाईक, पाहूयात.
आज आपण लोकशाहीच्या पर्वामध्ये मतदान केलेलं आहे, सपत्नीक मतदान केलंय, कसं वाटतंय?
छान वाटत आहे. वोट टाकून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला अधिकार दिले, त्याचा आपण अंमलबजावणी करून आपण आपला अधिकार च्या हिशोबाने मतदान केलेलं आहे.
या तारखेमध्ये खूप लग्न सुद्धा आहेत, मतदारांना आपण काय आवाहन करू इच्छिता?
की आपला अधिकार जो आहे तो अधिकार आपण बजावावा आणि व्यवस्थित एक चांगलं काम करणाऱ्या अशा उमेदवारांना आपण निवडून द्यावं, ह्याच्यासाठी मी सर्वांना विनंती करतो की आपलं मत मतदानाच्या ह्याच्यात स्वरूपात आपण द्यायला पाहिजे आहे, त्यांना सर्वांना मी विनंती करतो.
राज्यात सर्वत्र सार्वत्रिक लोकसभा निवडणूक प्रक्रियेची मतदान प्रक्रिया पार पडत आहे. दरम्यान अनेक नेते, दिग्गज तसंच सामान्य नागरिकही आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव_नाईक यांचे नातू ययाती_नाईक यांनीही मतदान केलंय.